मनसे शिंदे गट युती निर्णय ठाकरेंचा, नेते संदीप देशपांडेंची माहिती. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिंदेगट शिवसेना यांच्यात युती होणार असल्याच्या चर्चांना राज्याच्या राजकारणात उधाण आलं आहे. दरम्यान मनसे नेते संदीप देशपांडे यांनी याबाबत भाष्य करताना म्हटलं आहे की शिंदे गटासोबत युती करायची की नाही याबाबतचा निर्णय राज ठाकरे घेतील असे देशपांडे यांनी स्पष्ट केलं आहे. आधी फैसला अपात्रतेचा, नंतर लगीन आघाडीचं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आमदार अपात्रतेचा निर्णय अद्यापही प्रलंबितच आहे. त्यामुळे आधी आमदार अपात्रतेवर निर्णय होईल आणि त्यानंतरच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा निर्णय घेतला जाणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. सुजित मिणचेकर, सुषमा अंधारेंनी उद्धव ठाकरेंचे कान भरले आणि मला पदावरून हटवलं, माजी जिल्हा प्रमुखांचा गंभीर आरोप. आपली फसवणूक केली आहे, अशा उपऱ्यांना लोकसभेचे तिकीट देऊ नका अशी मागणी केली होती. त्याचे निमित्त करून डॉक्टर सुजित मिणचेकर आणि सुषमा अंधारे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे कान भरले, त्यामुळे मला पदावरून हटवण्यात आलं आहे असे मत शिवसेना माजी जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठ्या भूकंपाचे संकेत, गिरीश महाजन. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी राजकीय भूकंप होणार असं गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत गिरीश महाजन यांनी वर्तवलं आहे. पवार गटातील लोकच पक्ष संपवायला पुरेसे आहेत, छगन भुजबळ. शरद पवारांचा उरला सुरला गट संपवायला आणखी कुणाची गरज नसून पवार गटातील लोकच पक्ष संपवायला पुरेसे आहेत असा टोला मंत्री छगन भुजबळ यांनी लगावलेला आहे. म्हणून काँग्रेसकडून लोकसभेसाठी स्वबळावर लढण्याचा सर्वे नितेश राणे. ठाकरे सेना आपल्या पक्षामध्ये विलीन करावा असा प्रस्ताव काँग्रेसच्या वरिष्ठांनी दिला आहे. त्यामुळे काँग्रेसने ठाकरे सेना संपवण्याचा घाट घातला आहे असा खळबळजनक आरोप करतानाच त्यातच एक भाग म्हणून राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा काँग्रेस पक्ष स्वबळावर लढण्याचा सर्वे करत आहे. मी काय चुकीचं बोललो की हत्या करण्यापर्यंत पोहोचला, जितेंद्र आव्हाडांचं आव्हान. काय चुकीचं बोललो आहे की माझी हत्या करण्यापर्यंत तुम्ही पोहोचला आहात? तुम्ही माझ्याशी वाद घाला, मी कालपासून अपमान सहन करत होतो. कोण कोणता परमहंस माझं शिर उडवण्याबद्दल बोलला, पण मी रामभक्त आहे, त्यामुळे मला मर्यादा आहेत, आव्हाड म्हणाले. वंचित हा महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक, संजय राऊत. वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे त्यांचा योग्य सन्मान होईल असे विधान ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलेले आहे. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. कॅबिनेटच्या बैठकीनंतर समोर आलेल्या माहितीनुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच आणि त्यानंतर नियुक्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांना जुन्या पेन्शनचा पर्याय देण्याचा महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.